आयांनो बायांनो ग सईबाई ग बाई, तुम्हा बोलविते वानाला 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 वानाला. हळद लागली ग सईबाई ग बाई, माझ्या चंदर बाणाला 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 बाणाला. माझ्या चंदर बाणाला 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 बाणाला. आयानो बायानो ग सईबाई ग बाई, तुम्हा येते काकुलती बाई येते. मैनाची माझ्या ग सईबाई ग बाई, हळदीची वेळ जाती बाई जाती ग जाती बाई जाती. मोठ्याचा नवरा परण्यानी ग घाई घाई सईबाई ग बाई, परण्यानी ग घाई घाई बाई घाई ग घाई बाई घाई. बाळाला माझ्या ग सईबाई ग बाई, कलवऱ्या लई लई बाई लई ग लई बाई लई. नवऱ्याच्या कलवऱ्या आहेत वीस तीस ग सईबाई ग बाई, आहेत वीस तीस बाई तीस ग तीस बाई तीस. आता बाई माझे मानाचे ग सईबाई ग बाई, खाली तू बस बाई बस ग बस बाई बस. खाली तू बस बाई बस ग बस बाई बस. मोठ्याचा नवरा ग सईबाई ग बाई, परण्या निघाला दुपारी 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 दुपारी. परण्या निघाला दुपारी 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 दुपारी. अशी कलवरीचे तुर ग सईबाई ग बाई, देवाला वाई सुपारी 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 सुपारी. देवाला वाही सुपारी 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 सुपारी. गाणा घालायला कशाला ग सईबाई ग बाई, आया बाया लागती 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 लागती. आया बाया लागती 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 लागती. बंधावाच्या माझ्या ग सईबाई ग बाई, स्वतःच्या भाऊ जया येती बाई येती ग येती बाई येती. स्वतःच्या भाऊ जया येती बाई येती ग येती बाई येती. मोठ्याचा नवरा ग सईबाई ग बाई, दुबळपणान यडला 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 यडला. दुबळपणान यडला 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 यडला. बाळाच्या माझ्या ग सईबाई ग बाई, परण्या मामान काढला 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 काढला. परण्या मामान काढला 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 काढला. लेकाच्या परिसा ग सईबाई ग बाई, सून करी ते गौस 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 गौस. सून करी ते गौस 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 गौस. दरवाजात उभी ग सईबाई ग बाई, फिटली मनाची हौस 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 हौस. फिटली मनाची हौस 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 हौस. लेकाच्या परिसा ग सईबाई ग बाई, सून करी ते देखणी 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 देखणी. घरात वागती जशी ग सईबाई ग बाई, दौल लेखनी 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 लेखनी. लेखनी लेखनी लेखनी. घरात वागती जशी ग सईबाई ग बाई, दौल लेखनी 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 लेखनी. आयानो बायानो ग सईबाई ग बाई, तुम्हा बोलविते वनाला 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 वनाला. हळद लागली ग सईबाई ग बाई, माझ्या चंदर बाणाला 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 बाणाला. माझ्या चंदर बाणाला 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 बाणाला. भावाचं लगीन ग सईबाई ग बाई, मला कळलं वाटाणा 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 वाटाणा. मोत्याच्या मंडळ्या ग सईबाई ग बाई, मी तर घेते पेठाना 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 पेठाना. मी तर घेते पेठाना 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 पेठाना. भाऊचं लगीन ग सईबाई ग बाई, मंडळ्या ओवीते थाळ्यात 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 थाळ्यात.